Good evening, students and parents. Me professor Lad sir, थर्मॅक्स ब्रांचमध्ये आपले परत एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण 30 नोव्हेंबरला एक व्हिडिओ बनवला होता. तो 30 नोव्हेंबरला जो व्हिडिओ बनवला होता तो नाईट स्टडी सेशनसाठी होता. आता आपण नाईट स्टडी सेशनसाठीचा जो व्हिडिओ आहे तो प्रचंड व्हायरल केलेला आहे आणि खूप साऱ्या लोकांनी बघितला आहे. तर तुम्ही जो मला गुरुदक्षिणा दिलेला आहे स्टुडंट्सनी, तो त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. मित्रांनो, आता आपण नाईट स्टडी सेशनसाठी परत हा जो व्हिडिओ बनवतो आहे हा रूल्स अँड रेग्युलेशनसाठी आहे. तर नाईट स्टडी सेशनला येण्यासाठी प्रॉब्लेम काय आहे माहिती का, की मॉर्निंग आणि इव्हिनिंग या दोन्ही बॅचचे मुलं आपल्याकडे शिकतात. तसंच बाहेरच्या मुलांचा एक चांगला प्रतिसाद आहे. तर मॉर्निंग आणि इव्हिनिंगच्या मुलांच्या बाबतीत जर बघितलं तर इव्हिनिंगच्या मुलांनी इथेच थांबायचं आहे. तुम्ही येताना 4 वाजता किंवा 5 वाजता ज्यावेळेस येता त्यावेळेस तुम्ही तुमचा टिफिन घेऊन यायचा आहे, बरोबर. त्यानंतर आता मॉर्निंग बॅचसाठी काय, तर मॉर्निंग बॅचवाले मुलांना 8 वाजताचा हा रिपोर्टिंग टायमिंग आहे. इव्हिनिंगची मुलं इथेच थांबणार आहे, तर तुम्ही 8 वाजता शार्प यायचं आहे. तुमच्या पॅरेंट्सला वरती घेऊन यायचं आहे, तुम्ही एकट्याने यायचं नाही. तर आपण आपली सेफ्टी ही सगळ्यात महत्त्वाची आहे पॅरेंट्ससाठी आणि आमच्यासाठी स्टुडंटची सेफ्टी महत्त्वाची आहे, कारण की एक्झामचे दिवस जवळ आलेले आहेत. तर कुठल्याही मित्राबरोबर आलो किंवा मी माझ्या बाईकने आलो तर हे चालणार नाही मित्रांनो, कारण की आपल्याला बोर्ड एक्झाममध्ये जे आपण करायला चाललेलं आहे त्याच्यासाठी आपण त्याच्यामुळे आपण हिस्ट्री क्रिएट करणार आहे आणि हिस्ट्री क्रिएट करण्यासाठी आपली सेफ्टी सगळ्यात महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला युनिफॉर्ममध्येच यायचं आहे, विदाऊट युनिफॉर्म चालणार नाही. युनिफॉर्म घेऊन यायला, घालून यायला आपला. दुसरी गोष्ट अशी आहे की 8 वाजताचा जो मॉर्निंग बॅचसाठी रिपोर्टिंग टायमिंग आहे तो शार्प 8 वाजता आपण इथे पोहोचाल. 8 ते आपण 9:30 वाजेपर्यंत हे पहिलं सेशन असणार आहे. 9:30 वाजता आपण म्हणजे 9:30ला आपला डिनर ब्रेक होईल, 9:30 to 9:45. आणि या 15 मिनटामध्ये आपलं डिनर झाल्यानंतर परत आपण 9:45 to 11 o'clock याप्रमाणे आपण या स्टडीसाठी चालू होणार आहोत. आता 6 डिसेंबरपासून हे सेशन स्टार्ट करतो आहे, तर आपल्याला एक काम करायचं आहे की आणखीनही जर आपल्या फ्रेंड्सला किंवा अदर स्टुडंट्सला, बाहेरच्या स्टुडंट्सला यायचं असेल तर त्यांनी त्यांच्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपण त्यांना शेअर कराल. जर आवडला तर नक्की लाईक करा, नाही आवडला तर नका करू. आणि जर आवडला तर त्याच्यावरती आपण कमेंट्स पण चांगल्या प्रकारे कराल अशी अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की स्टडी कसा करायचा. स्टडी या पद्धतीने करायचा आहे आपल्याला की आपण जे आपले प्रिलिम्सचे पेपर स्टार्ट झालेले आहेत, तर प्रिलिम पेपर स्टार्ट झाल्यानंतर आपण युनिट टेस्टचे पेपर्स घेतलेले आहेत, तर ते सर्व युनिट टेस्टचे पेपर्स आपल्याला आपली फाईल चेक करायची आहे आपण वर्षभरात दिलेल्या युनिट टेस्टचे पेपर्सचे. आणि जो पेपर आपला प्रिलिममध्ये असेल त्या प्रिलिमच्या पेपरचा जो काय सब्जेक्ट असेल, त्या सब्जेक्टचे युनिट टेस्टचे पेपर्स आपल्याला चेक करून ते काढायचे आहेत आणि ते पेपर्समध्ये जे काय क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला बाय हार्ट करायचे आहेत. तर स्टडी या पद्धतीने जर केला तर आपले युनिट टेस्टचे जे काय क्वेश्चन्स आहेत आणि येणाऱ्या प्रिलिमचे क्वेश्चन्स हे आपण बाय हार्ट केले तर आपला ऑलमोस्ट स्टडी होणार आहे, कारण की आपण सर्व क्वेश्चन्स या युनिट टेस्टच्या पेपर्समधून आणि प्रिलिम्स पेपर्समधून कव्हर करणार आहोत किंवा कव्हर केलेले आहेत युनिट टेस्टमध्ये. तर त्या पद्धतीने आपल्याला युनिट टेस्टचे पेपर्स आणल्याच्या नंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आपले इन्स्ट्रुमेंट्स, आपलं स्टडी मटेरियल हे आपलंच असलं पाहिजे. मी मित्राकडून घेऊ का सर, इथे बसू का सर, माझी पेन्सिल घरी राहिली, माझी स्केल घरी राहिली, माझा इन्स्ट्रुमेंट बॉक्स घरी राहिलेला आहे आणि आता मला गरज आहे तर मी इकडे तिकडे बघून घेऊ का किंवा मित्राकडून घेऊ का, तर हे चालणार नाही, कारण की तुम्ही डिस्टर्ब व्हाल आणि दुसऱ्यालाही डिस्टर्ब कराल. तर हे आपल्याला डिस्टर्बन्स क्रिएट करायचे नाहीत, तर आपल्याला पिन ड्रॉप सायलन्स स्टडी करायचा आहे आणि पिन ड्रॉप म्हणजे पिन ड्रॉप, परत त्यात काही इश्यूज केला जाणार नाही. आपण जर डिस्टर्बन्स आणण्याचा प्रयत्न केला तर स्ट्रिक्टली आजच परत एकदा सांगतो की आपल्याला परत कधीच नाईट स्टडी सेशनसाठी कितीही रिक्वेस्ट केली तर मी अलाउड करणार नाही, कारण की जर बाकीच्या मुलांना आपल्यामुळे त्रास होत असेल आणि त्यांचा लॉस होत असेल तर तो चुकीचं आहे आणि ते चुकीचं काम आपल्याकडून होऊ नये एवढी काळजी आपण घ्यावी. आपण सुज्ञ आहात, आपण चाटे क्लासेसचे स्टुडंट्स आहात, तर आपण बेशिस्त नाही आहेत. आपल्याला शिस्तीमध्ये, डिसिप्लिनमध्ये सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मित्रांनो, मी आणखीन एका गोष्टीकडे तुम्हाला अवेअर करू इच्छितो की आपण नाईट स्टडी सेशनचा फायदा जर घ्यायचा म्हटला तर आपल्याला खूप सारा फायदा होणार आहे. आणि या फायद्यापोटी, फायदा म्हणजे काय, तर आपलं एकच ध्येय आहे की आपल्याला बोर्डमध्ये 90% मिळवायचे आहेत आणि जे 90 मिळवणारी मुलं आहेत त्यांना आपण 100%पर्यंत घेऊन जाणार आहे. हा मुख्य उद्देश आहे नाईट स्टडी सेशनचा आहे आणि त्याच्यासाठी आपण त्या गोष्टीचा फायदा करून घ्यायला असं मला वाटतं. तर आपण आपला टिफिन घेऊन येणार आहात. डिनर ब्रेक आहे, डिनर ब्रेकबरोबर आपली वॉटर बॉटलही आपणच घेऊन यायची. उगीचच विनाकारण जिथे वॉटर आहे तिथे जाऊन गर्दी होईल आणि ती गर्दी टाळण्यासाठी आपण आपली वॉटर बॉटल घ्यायची. वॉटर बॉटलशिवाय आपल्याला डिनर करता येणार नाही किंवा वॉटर आपल्याला इथे मिळणार नाही, त्यामुळे आपण आपले वॉटर बॉटल कॅरी करा. त्यानंतर आपलं स्टडी मटेरियल आपण आपलं घेऊन यायचं आहे. मी परत एकदा सांगतो आहे. परत सिटिंग अरेंजमेंट जी आहे ती आम्ही ठरवलेली आहे, त्या सिटिंग अरेंजमेंटप्रमाणेच आपल्याला बसायचं आहे. त्या सिटिंग अरेंजमेंटप्रमाणे आपल्याला येणाऱ्या बोर्ड एक्झामपर्यंत आपल्याला हा सिटिंग अरेंजमेंट असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची सिटिंग अरेंजमेंट कधीही चेंज करू शकणार नाहीत. केलेले दिसलं तर तुम्ही इनडिसिप्लिनर स्टुडंट्समध्ये त्याचे काउंट होईल आणि इनडिसिप्लिनर स्टुडंटला मी परत एकदा सांगतो की स्ट्रिक्टली इथे अलाउड केलं जाणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला 3 तास हा पूर्णतः पिन ड्रॉप सायलन्स मेंटेन करायचा आहे आणि या पिन ड्रॉप सायलन्समध्ये आपल्याला हे स्टडी करायचं आहे. त्याच्यानंतर असं आहे की पॅरेंट्ससाठी एक महत्त्वाची सूचना आहे की पॅरेंट्सनी ज्यावेळेस मुलांना पिकअप करायला येणार आहात त्यावेळेस तुम्हाला 10:15-50ला इथे वरती येऊन थांबायचं आहे. आम्ही कुठल्याही मुलाला खाली सोडणार नाही. तुम्हाला डुअर स्टेपवरूनच मुलं कलेक्ट करायचे आहे. तुम्ही तुमच्या मुलाला डुअर स्टेपवरूनच पिकअप करायचं आहे. त्यामुळे सर कॉल कराल तुम्ही आणि आम्हाला सांगा सर मुलाला खाली पाठवते का, तर चालणार नाही. परत एकदा सांगतो, सेफ्टी सगळ्यात महत्त्वाची आहे आणि सेफ्टीसाठी आपण हे सगळ्या गोष्टी करतो. तर पॅरेंट्सकडून मला एकच सहकार्य हवं आहे की आपण याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही खूप सारा व्हायरल केलात आणि परत एकदा मी व्हिडिओ बनवतो आहे, तर पॅरेंट्सकडून सहकार्याची भावना असायला पाहिजे आणि मला सहकार्याची भावना अपेक्षित आहे. आपण मुलांची काळजी घेऊयात तुम्ही आणि आम्ही. तुमच्यापेक्षा आमचे स्टुडंट्स आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, जसे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत तसे आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हे झालं नाईट स्टडी सेशनच्या बाबतीमध्ये. काही रूल्स मी बनवले होते, त्या रूल्सप्रमाणे मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण मित्रांनो, मी तुम्हाला प्रामुख्याने एक 4-5 गोष्टींवरती अवेअर करू इच्छितो की पॅरेंट्सच्याही लक्षात येईल की का अवेअरनेस गरजेचं आहे. मित्रांनो, आपण नको त्या गोष्टी आपल्या जवळ येतात आणि त्या नको त्या गोष्टी आपल्याला फॉलो कराव्याशा वाटतात, पण ते फॉलो न करता जर आपण त्याला अवॉइड केलं तर आपलं फ्युचर हे खूप ब्राईट असू शकतं आणि आपले येणारे बोर्डचे पर्सेंटेज खूप खूप चांगले असू शकतात. तर पहिली गोष्ट अशी आहे की आपल्याला मोबाईलपासून खूप लांब राहायचं आहे मित्रांनो, कारण की तुम्ही नाईट स्टडी कराल आणि नाईट स्टडी झाल्यानंतर उद्या जाऊन पप्पांना बोलाल की पप्पा मला मोबाईल द्या, मम्मी मला मोबाईल द्या, किंवा तुम्ही मम्मीचा किंवा पप्पाचा मोबाईल जर हाताळत बसलात आणि यूज केला तर त्याचा काही फायदा होणार नाही, कारण की आपल्याला मोबाईल हा आपल्यासाठी आत्ता महत्त्वाचा नाही. त्यामुळे आपण मोबाईलपासून लांब राहाल. मग मोबाईल काढून घेतला पप्पांनी, मम्मीनी, सरांनी सांगितले मोबाईल द्यायचा नाही, तर मग आपण काय कराल, मग आपण लॅपटॉपकडे वळतो. लॅपटॉपकडे वळ नाही दिला तर आपल्याकडे TV आहे, TV नाही तर PC आहे, PC नाही तर मग फ्रेंड्स आहेत, फ्रेंड्स नाही तर मग बाईक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अभ्यासापासून दूर करतायत, तर याच्यापासून तुम्हाला दूर राहायचं आहे. कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत मी परत एकदा रिपीट करतो. Mobile, laptop, friendship, bike, TV, PC या गोष्टींपासून आपल्याला लांब राहायचं. मी मुख्यतः फ्रेंडशिप आणि मोबाईल या दोन गोष्टीवरती तुम्हाला आणखीन एकदा अवॉइड करू इच्छितो, कारण की फ्रेंडशिप मित्रांनो ही आपल्याला 20 वर्षाचं होईपर्यंत आपली फ्रेंडशिप किती चांगली आहे आणि किती खराब आहे, त्याच्यातून काय प्रॉफिट आणि काय लॉस होऊ शकतो हे आपल्याला समजत नसतं. कारण की आपण या वयामध्ये आहात की आपल्याला फ्रेंडशिप ही हवी हवीशी वाटत असते, पण आम्ही खूप सारे मुलं फ्रेंडशिपमुळे घडताना आणि बिघडताना बघितलेलं आहे. तर आपल्याला घडायचं आहे. तुम्ही चाटे क्लासेसचे स्टुडंट्स आहात, तुम्हाला आम्ही घडवणारच आहे 100%. मी तुमच्याबरोबर बरोबर आहे, माझी टीम तुमच्याबरोबर आहे. पण तुम्हाला आपल्याला सगळ्यांना मिळून एक हिस्ट्री क्रिएट करायचं असेल तर फ्रेंडशिपपासून आणि मोबाईलपासून आपण दूर राहाल अशी अपेक्षा आहे. की पॅरेंट्सच्याही लक्षात येईल की मोबाईलमुळे आणि फ्रेंडशिपमुळे मुलांचं टाईम वेस्ट होतो आहे आणि हा आपल्याला टाईम आता वेस्ट करायचा नाही, कारण की आपल्याकडे एकही सेकंद वेस्ट करण्यासाठी नाही आहे. कॉम्पिटिशन खूप जबरदस्त आहे. आपण या कॉम्पिटिशनमध्ये कॉम्पीट करणार आहोत, तुम्ही आणि मी आणि आपली टीम सगळी. तर सगळ्यांनी मिळून आपल्याला जर कॉम्पिटिशनमध्ये उतरायचं असेल तर सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करणं अपेक्षित आहे आणि आपण सगळे मिळून एक चांगल्या वेळेला आपण निघालेलो आहोत. तर आपल्याला बोर्ड एक्झामपर्यंत आपण सगळे बरोबर असणार आहेत. हा फक्त एकच आहे की हे नाईट स्टडी सेशन सर बाहेरच्या मुलांसाठी आहे का? तर मी पहिलेही सांगितलं की बाहेरच्या मुलांसाठी आहे. तुम्ही बाहेरच्या मुलांना सांगू शकता. त्यांना आपण एक प्रिलिम देणार आहेत, ती प्रिलिम त्या नाईट स्टडी सेशनबरोबर त्यांना द्यायला मिळेल. तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्या ऑफिसला संपर्क करा, आमच्या ऑफिसला संपर्क करा. आमच्या ऑफिसचा ॲड्रेस आहे सूर्य इलेक्ट्रॉनिक्सच्या अपोजिट साईडला मॅजेस्टिक बिल्डिंग आहे, जी कुंदन हुंडाई शोरूमच्या बॅक साईडला आहे. त्या कुंदन हुंडाई शोरूमच्या बॅक साईडला जी मॅजेस्टिक बिल्डिंग आहे, त्या मॅजेस्टिक बिल्डिंगमध्ये थर्ड फ्लोअरला आपलं ऑफिस आहे. थर्ड फ्लोअरला आल्याच्यानंतर तुम्हाला ऑफिसमध्ये ऑफिसशी संपर्क केल्यानंतर सगळे डिटेल्स कळतील. आणि जर तुम्हाला फोनवरती डिटेल्स हवे असतील तर मी परत एकदा मोबाईल नंबर रिपीट करतो आहे, 7517365655, 96, सेकंड नंबर आहे 9657733955. तर याप्रमाणे जर आपण या कॉन्टॅक्ट नंबर्सवरती संपर्क करा. माझ्याशी डायरेक्टली तुम्हाला संपर्क करायचा असेल तर मी माझा पण नंबर शेअर करतो आहे तुमच्याबरोबर, 9325421533. तो तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त माझ्याशी जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्हाला अगोदर व्हॉट्सअप करावं लागेल. व्हॉट्सअपवरती मी ओके म्हणल्यानंतर मी माझ्याकडून तुम्हाला कॉल करेल किंवा तुम्ही कॉल करा म्हणून मी तुम्हाला मेसेज करेल. तर तुम्ही मला माझ्याशी कधीही संपर्क करू शकता. तर परत एकदा मी आपल्या सर्वांचं या नाईट स्टडी सेशनमध्ये स्वागत करेल. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला कळवा, म्हणजे मला परत व्हिडिओ बनवताना थोडेसे आयडियाज येतील की आणखीन स्टुडंटसाठी काय हवं. तर मी आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ आपण सर्वांनी बघावा आणि याप्रमाणे आपले सगळे रूल्स फॉलो करावेत. तर धन्यवाद. Thank you so much.